नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. अवकाळी पावसात वीज पडून बैल ठार झाल्याची. नगरसूल तालुका येवला परिसरात मंगळवार तारीख 14 मे रोजी सायंकाळी 5:30च्या दरम्यान अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. कटके कापसे वस्ती परिसरात येथील शेतकरी काशीनाथ सखाराम कापसे यांच्या घरासमोर छप्पर असलेल्या गोठ्यात वीज पडल्यामुळे बैल जागीच मृत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कापसे यांचे सुमारे 45 ते 50 हजारांचे नुकसान झाले आहे. गरिबीची परिस्थिती असलेले शेतकरी कापसे यांना शासनाच्या आपत्कालीन निधीतून त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नगरसूल विकास सोसायटीचे संचालक संभानाना बोरसे यांनी केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
15-20 मिनिटांनी होईल.
एक तर खालच्या साईडनं असेल, नाही तर कुठंतरी पार्किंग झाल्याशिवाय नाही ना कुठंतरी पार्किंग.
चल आपण माणसं चालू राहिले.
खालच्या बाजून असेल.
गाडी.